मी मारुती बनकर, सांगोला शहर विकास आघाडीतर्फे सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी उभा आहे. तर आपल्याला सांगोला शहराच्या विकासासाठी सर्वात जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करेन, एवढं आवाहन करतो. तरी तुम्ही सर्वांनी सांगोला शहर विकास आघाडीला भरपूर मतानं, प्रचंड मतानं निवडून द्यावं हे आवाहन करतो सर्वांना.
सांगोला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सांगोला शहर विकास आघाडीकडून सीएम साहेबांची सभा ठेवण्यात आलेली आहे, त्याबद्दल काय माहिती देणार?
काय माहिती?
आम्ही मागणी केलेली आहे, सीएम साहेबांना विनंती केलेली आहे, आम्हाला एक सभा द्या म्हणून. याच्यावर विचार मिळाली तर तारीख आम्हाला 30 तारखेला दुपारी 12:30च्या वेळेला मिळेल असे आम्ही विनंती केलेली आहे. तर याच्यावर
बरं, विनंतीला
संध्याकाळी कळेल.
ठिकाण कोणतं असेल?
शिवाजी चौक.
काय आवाहन करतात?
काय मतदारांना काय
आवाहन करतात?
मतदारांना काय आव्हान?
एवढंच की आम्हाला शहराचा रखडलेला विकास हे आम्हाला सर्व करून घेण्याचं ठरलेलं आहे. ह्या पद्धतीत आम्ही महाआघाडी केलेली आहे, सांगोला शहर आघाडी केलेली आहे. त्या आघाडीमध्ये विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख, दीपक आबा साळुंके पाटील गट आणि भाजप अशी युती केलेली आहे. आणि ह्या युतीला आम्हाला जयकुमार गोरेभाऊंनी संमती दाखवलेली आहे. या पद्धतीनं आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सांगोला महाविकास आघाडी स्थापन करून आम्ही लढत आहोत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली, त्याला प्रत्युत्तर म्हणून ही सभा असणार काय, कसं तुम्हाला काय वाटतं?
आम्ही कुणाचे स्पर्धक नाही काय, आणि आम्हाला कुणाची स्पर्धा करायची गरज पण नाही. आणि आमची संस्कृती की कुणाला उत्तर द्यायसाठी आम्ही इथंही राजकारण करतोय असं नाही. आम्हाला विकास करायचा आहे आणि शहर आहे ती धूळमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त करायचे म्हणून आम्ही ही महाविकास आघाडी केलेली आहे.
चालतं, ठीक आहे.
सीएम साहेबांची जर सभा आम्हाला संध्याकाळी कळणार आहे, आज संध्याकाळी, तर आम्ही समजा शहरवासियांना आवाहन करतो की शिवाजी चौकात दुपारी 12:30 वाजता सर्वांनी उपस्थित राहावं, ही माझी विनंती आहे शहरवासियांना.